तर पूजेची अशी तयारी करून ठेवलेली आहे. म्हणजे एकदा पूजेला बसला ना मध्ये मध्ये उठायची गरज नाही आहे, नाही का? सो या चल, नाही म्हणत अर्धा तास तर लागेलच. ब्लाऊज पीस आहेत ना, 1.5 डझन का 2 डझनचा एक गट्टा मिळतो होलसेलमध्येच. मी एकदा पुण्यात गेले होते तिथून आणला होता. आधीमध्ये सुद्धा घरी कोणी ना कोणी येत असतं आणि सणावाराला म्हणा पूजेला ना नवीन वस्त्र लागतं. तर मी असं ठरवलं होतं की ना जे ब्लाऊज पीस असतं ना तेच घ्यावं म्हणून प्रत्येक वेळेला वेगवेगळे वस्त्र ताग्यातले कुठं आणणार. आणि हे मला खूप आवडतं. वेगवेगळ्या व्हरायटीचे सगळे ब्लाऊज पीस आहेत आणि खूप स्वस्त सुद्धा आहेत होलसेलमधून आणल्यामुळं. आणि पूजेला मी ट्राय करते की नवीन वस्त्र घालावं म्हणून. पाठावर आता मी हे ब्लाऊज पीस घालणार आहे. 4 गुरुवारी वेगवेगळं वस्त्र घालण्याची काही गरज नाहीये, तर हे नवीन आज काढलंय ना तर 4 गुरुवारी मी हेच अंतरेन. तर पाट मांडलेला आहे, त्याच्यावर वस्त्र घातलेलं आहे, त्याच्यावर थोडंसं तांदूळ घालेन, हा तांब्या ठेवेन, तांब्यामध्ये पैसा, सुपारी, मोती, पोवळा, दुर्वा, फुलं वाहीन, अक्षदा घालेन आणि आपल्याला जशी जमेल तशी आपण ती पूजा करायची आहे. फळं घेतलेली आहेत, 5 झाडांचे 5 डहाळे घेतलेले आहेत, फुलं आहेत, थोडंफार सजवते मी छान तांब्याला. तर हा एक हार आहे माझ्याकडं, समया 2 आहेत आणि आरतीचं ताट सुद्धा आपलं रेडी आहे. प्रसाद रेडी आहे. प्रसादामध्ये दूध आहे, ड्रायफ्रुट्स आहेत आणि खिचडी, साबुदाणा खिचडी जी बनवली होती ती सुद्धा एका वाटीत घेतलेली आहे. विड्यावर ठेवण्यासाठी इथं हळकुंड आणि सुपारी घेतली आहे. तर चला मी पटकन पूजा करते. सकाळी जरी मी पूजा करत असले तरी संध्याकाळी पुन्हा दिवा अगरबत्ती असतो, कथा वाचली जाते, आरती होते आणि त्याच्यानंतर नैवेद्य दाखवून आम्ही जेवायला बसतो. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आहेत ना, अगदी लहानपणापासून मी करते. आणि पूजा कशी मांडावी याबद्दल म्हणाल तर कथेमध्येच ना सुरुवात पूजा कशी मांडावी यापासूनच आहे. आणि लहानपणापासून नेहमी ती कथा वाचत असल्यामुळं ती अगदी तोंडपाठ झालेली आहे. सगळ्या गोष्टी आपल्याकडे हव्या असं नाही, ज्या काही गोष्टी आहेत त्यामधून सुद्धा आपण पूजा करू शकतो आणि घरात असतील तर काहीच हरकत नाही, ते तर आपण वापरतच असतो. सगळी तयारी करत असते कारण पूजेला बसल्यानंतर सारखं उठायला लागू नये म्हणून. तरी सुद्धा एक गोष्ट राहिलेली आहे, आता मी नारळ धुवून ओट्यावरच ठेवलाय आणि तो तिथंच विसरलाय. पूजा करत व्हिडिओ करायचा म्हटल्यानंतर खूप उशीर लागतो आणि मीही कम्फर्टेबल नाहीये, तर छान समाधानानं पूजा करते आणि मग दाखवते.
ओके, हॅलो फ्रेंड्स, तर वाजलेला आहे 1:30 आणि आता मी खाते साबुदाणा खिचडी. घरची सगळी कामं झालेली आहेत, छान अशी पूजा झालेली आहे आणि सकाळी उठल्या उठल्या माझं काम पहिलं असते अर्धा कप चहा आणि पेपर वाचणे. पण सणावाराला मात्र अशा ह्या गोष्टी असतात ना त्या उशिरा, म्हणजे घरची कामं पहिला नाही का. आणि नेहमी ठरवते की थोडंसं दूध आणि केळ वगैरे खावं उपवासाच्या दिवशी, पण साबुदाणा खिचडी बनतच असते. आज पूर्वाला आणि तिच्या डाडाला सांगितलं की ब्रेकफास्ट म्हणून तुम्ही साबुदाणा खिचडी खा म्हणून. आणि मायक्रोवेव्ह. जवळपास 5:15 वाजलेले आहेत. पूर्वाचा थोडा मराठीचा अभ्यास घेतला, त्याच्यानंतर थोडा रेस्ट केला, त्यानंतर ओमकारला थोडंसं खाऊ दिलं, त्याचा होमवर्क चेक केला, त्याला ट्युशनला पाठवलं. पूर्वासुद्धा चाललेली आहे ट्युशनला. तिला म्हणलं थोडंसं काहीतरी खा आणि मग जा. माझ्यासाठी इथं इन्स्टंट कॉफी बनवलेली आहे. मायक्रोवेव्हमध्ये दूध गरम करून घेतलं आणि त्यानंतर त्यात कॉफी आणि साखर टाकलेली आहे. मुलांसाठी म्हणा किंवा घरातल्या प्रत्येक व्यक्तींसाठी ना आपण छान अशी प्रोटीन पावडर घरच्या घरी बनवू शकतो. आणि जेव्हा दूध घ्यायचं आहे ना, 1 कपभर किंवा अर्धा कप दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 चमचाभर ती प्रोटीन पावडर टाकायची आणि दूध पिऊन टाकायचं. म्हणजे टेन्शन नाही की काय हेवी खाल्लं नाही मुलांनी, न खाताच ते ट्युशनला गेलं, असं काही टेन्शन येत नाही. नाहीतर आजकाल मुलांच्या डाएटचा सुद्धा आपल्यासमोर एक मोठा प्रश्न उभा राहतो नाही का. 5:30 झालेले आहेत, मस्त कॉफी घेते आणि मग स्वयंपाकाला लागते. ओमकार 5 वाजता गेलेला आहे ट्युशनला आणि पूर्वा 5:30ला. मुलं येऊपर्यंत माझं स्वयंपाक पाणी होईल. मुलं आल्यानंतर पूजा केली आहे ना, मग पुस्तक वाचन करू. चला कॉफी घेते, थंड होईल. चला मी स्वयंपाकाला घालतीये, कुकर आधी लावतीये. नेहमी एक कमेंट येत असते की पूनम तू डाळ कशी बनवतीयस ते दाखव. आज मी तूर डाळ बनवतीये, मुगाची डाळसुद्धा अशाच प्रकारे बनवत असते. तर इथं मी घेतलेली आहे तूर डाळ, स्वच्छ धुवून घेईन. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आता मी ॲड करतीये टोमॅटो. टोमॅटो अर्धे अर्धे करून सुद्धा घातलेले चालतात, म्हणजे एका टोमॅटोमध्ये 2 भाग करून घातले तरी चालतात. मी असे बारीक करून घेतलेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी घालतीये हिंग आणि घालतीये हळद. आणि आता हा डबा लावतीये मी कुकरमध्ये, डाळ भात लावतीये.
These days are running slow.
Sunsets and shores far from home. Headlights are shining on the sea. No place on earth I'd rather be. And I could try to just follow the swell, but I'll never find this anywhere else.
सगळ्यांची आवडते अशी खीर बनवती आहे. अल्टरनेट वीक म्हणजे 15 दिवसातून एकदा तर अशी खीर माझ्याकडं बनतेच. मैत्रिणीच्या शेतातला हा लसूण आहे, तिनं भरपूर मला दिला होता, मागच्या वेळेला पण दिला होता, तो मी किचनमध्ये अडकवला होता. आता भरपूर असल्यामुळं असं बाहेरच मी हँग करून लसूण ठेवला आहे, छानही दिसतो आणि व्यवस्थित राहतोसुद्धा नाही का. तर डाळ छान शिजलेली आहे आणि आता पटकन मी डाळीला फोडणी टाकते. पॅनमध्ये तेल टाकून गरम करायला ठेवलेलं आहे. यातली थोडीशी डाळ एका वाटीत काढून घेते आहे आणि कुकरच्या डब्यात जी डाळ आहे ती फोडणी टाकणार आहे. तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, ती तडतडली की याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत, मग कढीपत्ता टाकायचा, लसूण टाकायचा. आता हे छान परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये टाकायचे आहे लाल तिखट पावडर. आणि आता याच्यामध्ये जी डाळ होती ती टाकायची आहे. असा डबा मी धरत असते, म्हणजे काय होतं जेव्हा डाळ टाकतो ना सगळीकडे उडत नाही, नाही तर सगळ्या भिंतीवर वगैरे त्याचे शिंतोडे उडतात ना. एक मिनटंभर असं धरायचं म्हणजे गॅससुद्धा आपलं घाण होत नाही, नाहीतर फोडणीमध्ये डाळ ओततो ना दोन्ही गरम असतं त्यामुळे सगळीकडेच ते उडतं. याच्यामध्ये मी घातलेलं आहे पाणी, कन्सिस्टन्सी आपल्या आवडीप्रमाणे, आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, कोथिंबीर हवीच नाही का, आणि छान अशी उकळी द्यायची आहे आणि आपली डाळ इथं रेडी झालेली आहे. खूप दिवसांपासून कमेंट येत होती आणि मलाच असं वाटत होतं की अरे साधी डाळीची रेसिपी आहे. 2-3 वेळा आपल्याला विचारलं आणि आपण ती दाखवली नव्हती. म्हटलं आज काही असू दे, ही रेसिपी दाखवावी, अगदी साधी सिंपल आहे. वाटीत सेपरेट डाळ काढली होती, वरण, त्याच्यामध्ये थोडंसं तूप आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आज रेसिपी दाखवायची होती म्हणून पहिला डाळच बनवली. आज बनवली आहे कूट घालून वांग्याची भाजी. त्याच्यानंतर भजीचं पीठ रेडी आहे. पहिला पापड तळून घेईन, नंतर भजी तळेन. चपात्यासुद्धा ऑलमोस्ट रेडी झालेल्या आहेत. मुलं ट्युशनला जाऊन आलीत, नवराही ऑफिसला जाऊन आला, माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आता आम्ही एकत्र बसून लक्ष्मी व्रतकथा ऐकणार आहोत, वाचणार आहोत. लक्ष्मी नम म्हणून पूजा करावी व तुपाचे निरांजन ओवाळावे, पिण्यासाठी वाटीमध्ये दूध ठेवावे, नैवेद्य दाखवावा, काही फळे ठेवावीत, पैसा, सुपारी, दक्षिणा, विडा ठेवावा आणि आई लक्ष्मी अशीच येत जा, मुलाबाळांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुभत्यांची लयलूट होऊ दे, माझा नमस्कार तुला पोचू दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, भरली घागर घरात राहू दे, तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच प्रार्थना. अशी मनोभावे प्रार्थना करावी.
उतू नये, गर्वाने सर्वांना तुच्छ लेखू नये, दान धर्म विसरू नये. या कथेतून खूप साऱ्या गोष्टी घेण्यासारख्या आहेत. मी नेहमी म्हणत असते की सणावाराला किंवा पूजेच्या वेळेला घरचं वातावरण एकदम छान प्रसन्न असतं. सणाला आपण घर स्वच्छ वगैरे करत असतो, घरी खूप छान छान पक्वान बनले जातात. अगदी काही नसेल तर खीर तर बनतेच, नाही का. चला, छान अशी पूजा झालेली आहे आणि आता आम्ही सगळे बसून एकत्र डिनर करणार आहोत. उद्या आहे मुलांची शाळा, त्याच्यामुळं पुन्हा उद्याची थोडीफार तयारी करून मग झोपत असते, म्हणजे सकाळी काही घाई नसते. सो येस, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तरी इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.